नमस्कार मित्रांनो, Sam Info T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करावी, चांदीमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी किंवा जमीन घ्यावी किंवा फ्लॅटमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी किंवा स्टॉक आणि शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करावी. या सर्व विषयांवरचे फायदे आणि तोटे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
आता आपण सर्वात आधी बोलूया जमिनीतील गुंतवणुकीबद्दल. भारतामध्ये जमीन ही नेहमीच सुरक्षित गुंतवणूक मानली जाते. जमीन कधीही शून्यावर जात नाही आणि लाँग टर्ममध्ये तिची किंमतही हळूहळू वाढते. शहराच्या आसपासची जमीन, हायवेजवळची जमीन किंवा विकसित होणाऱ्या भागातील प्लॉट यामध्ये योग्य वेळी गुंतवणूक केली तर भविष्यात मोठा फायदा होऊ शकतो. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. जमिनीसाठी खूप मोठं भांडवल लागतं, लगेच विक्री करणंही सोपं नसतं आणि कागदपत्र नीट तपासली नाहीत तर आपण कायदेशीर अडचणीत येऊ शकतो. म्हणूनच जमिनीत गुंतवणुकीत संयम असणाऱ्या आणि लाँग टर्म विचार करणाऱ्यांसाठी योग्य आहे. आता आपण वळूया सोनं आणि चांदीकडे. सोनं चांदी ही भारतीयांची पारंपरिक आणि विश्वासार्ह गुंतवणूक आहे. महागाई वाढली की सोनं आणि चांदीचे भावही वाढतात. आजच्या काळात तुम्ही फक्त दागिन्यांमध्ये नाही तर डिजिटल गोल्ड जसं की गोल्ड ई टी एफ आणि सिल्वर ई टी एफमध्येही गुंतवणूक करू शकता. सोनं चांदीचा सर्वात मोठा फायदा म्हणजे आपत्कालीन परिस्थितीत तुम्ही त्यांना लगेच विकू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सोनं चांदीतून दरमहा उत्पन्न मिळत नाही आणि सोन्याचे आणि चांदीचे भाव नुकतेच वाढलेले आहेत. जसं की चांदीचा भाव हा सध्या अडीच लाखावर आहे आणि सोनं दहा ग्रॅम हे दीड लाखापर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं सोन्याचा भाव किती वेगाने वाढेल आणि चांदीचा भाव किती वेगाने वाढेल हे आपण आत्ताच सांगू शकत नाही. आता बोलूया आपण शेअर मार्केटबद्दल. शेअर मार्केटमध्ये कमी पैशातूनही सुरुवात करता येते. योग्य कंपन्यांमध्ये लाँग टर्मसाठी गुंतवणूक केली तर शेअर मार्केट सर्वात जास्त रिटर्न देऊ शकतो. इथे तुम्हाला कंपनीच्या वाढीचा फायदा मिळतो, डिव्हिडंट मिळू शकतो आणि तुमचा पैसा महागाईपेक्षा वेगाने वाढू शकतो. पण शेअर मार्केटमध्ये रिस्क खूप जास्त आहे. जर आपल्याला नॉलेज नसेल किंवा आपण इमोशन किंवा भावनेतून निर्णय घेतले तर नुकसान नक्कीच. म्हणूनच शेअर मार्केट हे शिकायला तयार असणाऱ्यांसाठी आणि लाँग टर्म विचार करणाऱ्यांसाठी योग्य आहे. तर आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोणती गुंतवणूक बेस्ट आहे? खरं उत्तर असं आहे की एकच गुंतवणूक सर्वांसाठी बेस्ट नसते. खरी Smart गुंतवणूक म्हणजे डायव्हर्सिफिकेशन, म्हणजेच सगळा पैसा एकाच ठिकाणी न ठेवता थोडा शेअर मार्केटमध्ये, थोडा जमीन किंवा रिअल इस्टेटमध्ये आणि थोडा सोनं चांदीमध्ये गुंतवणूक करणं. यामुळे रिस्क कमी होते आणि आर्थिक स्थिरता वाढते.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर योग्य वाटला असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.